आज आपण उपम्याचे तीन प्रकार बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तिन्ही प्रकार नक्कीच आवडतील. हे पहा, टोमॅटो उपमा, मिक्स व्हेजिटेबल आणि दुधामधला उपमा. चला तर पाहूया. मी एक वाटी रवा घेतला आहे, आपला नेहमीचा थोडा जाडा रवा, उपम्याला थोडा जाड रवा घ्या म्हणजे उपमा छान होईल. आणि छान भाजून घ्यायचं आहे, ह्याला खूप लालसर नाही भाजायचं, त्यातलं थोडंसं कच्चेपणा कमी होईपर्यंतच भाजायचं, नाहीतर रंग बदलेल मग उपमा करताना. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे, त्यात मोहरी, जिरं आणि एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ, ही चणा डाळ, हे छान परतून घ्यायचं आहे. आपला क्रंचीनेस येईपर्यंत मस्त छान लागतो. आणि मी दोन लाल मिरच्या आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या. एक कांदा, कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो दोन टाकलेत, टोमॅटो छान रंग येईल आणि आपला टोमॅटो उपमा असल्यामुळं टोमॅटो थोडा जास्तच घाला. त्यात मीठ चवीनुसार. हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर मी एका टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ह्यानी छान रंग येईल. आणि काश्मीरी लाल मिरची, हे पहा परतून झाला आहे. त्याच्यामध्ये मटर टाकलेत, मटर ऑप्शनल आहेत. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे, ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घेतलं आहे आणि वरून थोडेसे टोमॅटो. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. हे पहा छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर आता आपण भाजून घेतलेला रवा टाकून घेऊया. हे पहा त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुठळ्या न होता छान फास्ट मिक्स करून घेतलं तर गुठळ्या होणार नाहीत. आता दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे बघा कोथिंबीर टाकून आपला टोमॅटो उपमा रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. आता आपण vegetable upma बनवणार आहोत भरपूर भाज्या घालून. हा उपमा चवीला खूप छान लागतो आणि त्यानिमित्ताने मुलं भाज्याही खातील. एक वाटी रवा भाजून घ्यायचा आहे या प्रकारे. आता हा रवा भाजला आहे, आपण काढून ठेवूया. मी गाजर, शिमला मिरची, बीन्स आणि फ्लावर घेतलं आहे. फ्लावर गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. एक चमचा तेल टाकून मोहरी, जिरं परतून घ्या. त्याच्यानंतर एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ, थोडासा कढीपत्ता. हे छान परतून झाल्यानंतर ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या ग त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. हे पहा, आता भाज्या छान परतून घ्यायच्यात, म्हणजे भाज्यांची छान क्रंची टेस्ट येते. तेलामध्ये जास्त वेळ परतून घ्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर भाज्या थोड्याशा सॉफ्ट होतील. याला एक दोन मिनटं झाकून ठेवा, त्याच्यातले कच्चेपणा कमी होईल. हे पहा, थोड्याशा सॉफ्ट झाल्यात भाज्या. आता हे छान परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद टाका. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नका टाकू. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे तीन वाटी. आता पाणी टाकल्यानंतर याला एक दोन मिनटं छान उकळी येऊ द्या झाकून. आणि आता आपण भाजून घेतलेला रवा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हा उपमाही टेस्ट लाग छान टेस्टी लागतो, नक्की ट्राय करून बघा. याला एक दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर बाहेर उडून नाही येणार आणि पाणी, हे बघा, पाणी पूर्ण आटलं आहे आणि मस्त असं सॉफ्ट उपमा तयार झालेला आहे. आता आपण दुधातील उपमा करून घेऊया. हा उपमा लहान मुलांनाही चालेल आणि चवीलाही खूप छान लागतो, अगदी सॉफ्ट बनतो. एक वाटी रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिरच्या, चणा डाळ, उडीद डाळ, काजू आणि कढीपत्ता घेतला आहे. आता आपण दूध वापरलं आहे म्हणून तूप टाकून घेऊया. तुम्ही हवं तर तेल पण वापरू शकता. थोडीशी मोहरी, जिरं हे छान परतल्यानंतर चणा डाळ आणि उडीद डाळ हे छान परतून घेऊया. ह्यानी छान टेस्ट येते. हे पूर्ण परतून झालं आहे. आता आपण काजू, कढीपत्ता आणि बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही हवं तर लहान मुलांना बनवत असतील तर नका टाकू. आता हे छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. दोन वाट्या मी पाणी टाकलं आहे आणि एक वाटी दूध घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि झाकून ठेवूया. हे पहा, मस्त रंग आला आहे आणि दिसायलाही छान दिसतोय. आता याच्यामध्ये रवा टाकून छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून उपम्याच्या गाठी नाही होणार. जर रवा छान भाजला गेला असेल तर त्याच्यात गाठी नाही होणार. आता वरून तूप टाका, म्हणजे छान सॉफ्ट लागेल आणि ह्याची चवही छान येईल. एक दोन मिनटं झाकल्यानंतर हे पहा, मस्त आपला उपमा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.